अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याबद्दल संजय प्रकाश माने, वय 34, राहणार चिंतामणीनगर, झोपडपट्टी, सांगली याचा जामीन अर्ज जिल्हा सत्र न्यायाधीश DY Gaud यांनी फेटाळला. सरकार पक्षातर्फे अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील रियाज जमादार यांनी काम पाहिले. शहरातील एका उपनगरामध्ये राहणाऱ्या अल्पवयीन मुलीला घरात बोलवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला होता. या प्रकरणी त्याच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 65(1), 137(2), 75, 78 आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सध्या तो अटकेत असून न्यायालयीन कोठडीत आहे. तिथून त्याने जामिनासाठी अर्ज केला होता. ॲडव्होकेट रियाज जमादार यांनी या जामीन अर्जाला जोरदार हरकत घेतली. संजय माने याच्याबद्दल खुनाचा प्रयत्न केल्याबद्दलचा गुन्हा न्यायालयामध्ये यापूर्वी साबित झाला असून तो शिक्षा भोगून नुकताच बाहेर आला आहे. त्यानंतर त्याने हा गुन्हा केला आहे. त्याला जामीन झाल्यास या बलात्काराच्या गुन्ह्यातील फिर्यादी, त्याचे कुटुंबीय आणि 20 साक्षीदारांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तसेच पुरावा नष्ट केला जाऊ शकतो, म्हणून त्याचा जामीन अर्ज नामंजूर करावा असा युक्तिवाद त्यांनी केला होता.